पण सांगते, मी देव नाही कुणाला माफ करायला, मी एक माणूस आहे. पण मला ह्याचं वाईट वाटतंय, तुम्ही सगळे एक आहे, पण मी एकटी एकीकडे पडते असं मला वाटतंय. मी चांगल्यासाठी बोलत होती, चांगल्यासाठी धडपडत होती, पण मी चुकीची ठरली तिच्या नजरेत. ह्याचं वाईट वाटतंय. सांगणाऱ्यांना तिचं कान वेगळं भरून तिला सांगितलं, ह्याचं वाईट वाटतंय. मी कुणाचं वाईट केलं नाही आजपर्यंत आणि इथून पुढं पण मी कुणाचं वाईट करणार नाही. पण ही देव माझ्या संग असं का घडवतोय ह्याचं वाईट वाटतंय. माझ्याच लेकरावर वाईट येळ आली, माझ्या संगच माझ्याच आयुष्यात असं का घडतंय ह्याचं वाईट वाटतंय.
काय बाय माया कशाचा विचार करत बसली? उठलं की माग हाका मारतोय, रानात येऊन बसतीय. इथं बांधायला योगा ह्यांनी वैरण नेऊन कंसाचा ढीग लावलाय. घरी बी नाही, रानात बी नाही, त्या बांधावर कंस टाकली ती.
उलट चांगलं आहे, बांधावर काय होत नाही, पाणी येईल तसं निघून जातंय. चांगलं आहे का वाईट आहे?
आता मला पण माहित नाही चांगला आहे का वाईट आहे, पण काय तुला नेमकं झालंय काय?
मला काय नाही बाबा, काय
हा, मग कपडे हे धुवायची ती, आपल्या घरातला राडा झाला नाही म्हणून आज जायचं कॅन्सल केलंय.
उद्या 12 वाजता जायचं आहे ना?
उद्या रात्री 12 वाजता जायचंय.
मला घेतल्याशिवाय शेवटी ही जायना ती, चल म्हणते ती. म्हणजे ह्यांनीच लय ही करायला लागले तर चल म्हणते तर तू नाही आली तर मग मी म्हणणार की तुझ्या मनात राग आहे की रस आहे, त्यामुळे तू येईना असं म्हणायला लागले. तर मग आपण चुकीचं दोषी ठरलं अजून पण, त्यामुळं म्हणलं येते घेते उरकून शिना जाऊ द्या म्हणलं, अजून कशाला आहे का नाही?
तसं नाही मित्रांनो, विषय कसा आहे बरं का, ती परडी आपल्याला तिथं बघायची आहे कोणाकडे जाते ती आणि जे ज्याकडे जाते त्याला देऊन टाकायची. ह्याकरता तिथले बी जे पुजारी आहे ते, जे आपण गावंढळ भाषेत तिथलं काय भोपी म्हणतो, त्यांनी सांगितलंय तुम्ही जोडी जोडीने या.
गोपी. आणि कसा योगा योगा बघा की तिथं फोन लावल्यानंतर ना दाजीला तुमच्या सगळी चांगली बोलली. <laughs> ती एक भारी वाटायला लागली. दाजीला म्हणली या आल्यानंतर ना आपण बघू इथं व्यवस्थित तुमचं काय असेल ते करून देतो, काय असलं भिऊ नका. तेव्हापासून दाजी मग काय आनंदात जायचं.
आनंदाचा विषय नाही, झालं रगाडले सुख लागना, पण कशानं लागना हे आमच्या बी लक्षात येईना. मस्त अडचणी येते त्या, आम्ही त्यातनं मार्ग काढतोय, खिटतोय, चालतोय, पडतोय, उठतोय, पण सुखच नाही हो.
वाईट लोक संग असल्यावर कशाला सुख लागतंय? वाईट लोक घरात भांडणं लावते ती कशाला सुख लागतंय? वाईट लोकांचं ऐकल्यानंतर ना कशाला घरात सुख लागतंय, हाय का नाही?
ते बनणं बरोबर आहे, पण माणसाला कसं वाटतं यायला आपण एवढं कष्ट करतोय, एवढं पळतोय, आबतोय, धडपडतोय, पण आपल्याला सुख का लागना? जे आपण काही कमवतोय ते आपल्यापाशी का थांबना? आपल्या घरात सारखी किरकिर, रखरख, भांडणं ही कशामुळे होते ती? तर देवानं आता आपलं डोळं उघडलं, त्यामुळं इथनं पुढं आता आपण बी डोळं उघडं ठेवूनच प्रत्येक काम एकदम व्यवस्थितच करायचं आणि रीतिमार्गानंच करायचं. पण तुमच्या कविता ताईला काय वाट वाटायला लागले, अजून डोळ्यात तिच्या पाणी आलंच बघा.
झालं गेलेलं कालच मला म्हणली होती दिलं सोडून.
दिले का आता तुम्ही म्हणताय तसं, तुम्ही जसं म्हणताल तसं वागते. तुम्ही म्हणताय जिथे तिथं झालं तिथं सोडून दे.
मग सोडून देच म्हणलंय मी तुला.
डोक्यात काय असेल ते काढून दे. मग झालं, मी कुणाला काय वाईट बोलते? कुणाला वाईट पण बोलत नाही, कुणाला चांगलं पण बोलत नाही, मी काहीच म्हणत नाही. पण मनाला लागलेलं आहे तर ती शब्द तुम्ही काय जर केलं मनात जे तुम्ही केलं ना तीच तिनं केलं, एवढं लक्षात ठेवा.
निघत नाही. बर, फिरून फिरून माझ्यापाशीच येतंय.
पण शेवटी तुम्हाला जशी मी कळली मी काय आहे, काय बोलून उपयोग नाही. काय बोलते तुम्हाला आता? ती म्हणते माझ्याकडं चुकलं, बस म्हणते माझ्याकडं चुकलं. पण आता मी काय देव नाही, देव माफ करायला. मी एक माणूस आहे. देव किती जरी आपल्याकडं चुका झाली तर देव लगेच माफ करतो असं नसतंय. देव पण माफ करत नाही लगेच. काय आपण लगेच देवा मला माफ कर म्हणलं म्हणून देव माफ करत नाही. तुझी जाऊ तुझ्यासाठी काय होती हे तुला कळायला पाहिजे होतं, पण तू स्वतःहून म्हणते की मी दुसरंच ऐकून केलं, हीच वाईट वाटतंय.
आणि ज्या वेळेस तू सांगत होती त्यावेळेस तिनं ऐकलं नाही, या डोक्यात आलं नाही. आणि आता तिची चुकी तिला कळायला लागली, पण तिनं जी काय काळजाला लागायजोगं शब्द बोललेली आहे ती हिच्या डोक्यातनं जाईना. तरी पण मला काल शब्द हिनं दिला आहे की हिथनं पुढं मी काय भांडणार नाही, डोक्यातनं ती काढून टाकलं. पण हिच्या बोलण्यावरून तर वाटतं हिच्या मनातनं काही निघालं नाही. मस्त डोक्यातनं निघालं पण मनात राहिले, कुठं तर रुखरुख राहिली.
तुम्ही म्हणला ना सगळ्याला माफ कर, दिवशी सोडून आपले येतील, लहान धाकले येतील, घे सांभाळून. तीच करते, घेते अजून पण सांभाळून. झालं गेलं, तुम्ही म्हणताय तुमच्यासाठी इसरते, पण माझ्यासाठी मी इसरणार नाही. तुमच्यासाठी इसरेन, माझ्यासाठी नाही. कारण की माझं मनच तसं आहे. माया आहे मला, नाही म्हणत नाही. ती बोलली म्हणून तिच्यावर राग आहे, हाय राग, पण ती राग कसा आहे मलाच माहीत आहे. हां सांगते, मी देव नाही कुणाला माफ करायला, मी एक माणूस आहे.
बर, माणसं माणसाला माफ करत नाही ती का? देवा आपले कितीतरी चुका कशा पोटात घालून घेतो, तरी पण आपण शेवटी देवावर दोष देतो. देवा तो माझं काय चांगलं केलं नाही. आपण तर माणूस आहे. आज माणसानं माणसाला नाही सांभाळून घ्यायचं कोणी.
अहो कुठपर्यंत मन मोकळं ठेवू? त्रास होतो हो मला सुद्धा. मी जेवढं चांगलं राहील ना तेवढं मला त्रास होतो या. मला पण आता ह्या जगासारखं बदलायचं आहे. जशी पुढची राहते तसंच मला पण राहायचं आहे. माझे माझे मी सगळ्याला अजून पण म्हणते सगळी माझी येते, पण इथून पुढे माझ्या मनाला त्रास होईल असं मी वागणार नाही बघा. एवढं मात्र ठरवलं. तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा. शेवटी तुमचं तर मी ऐकणारच आहे, ह्यात काय दोष नाही किंवा ह्यात काय वाद नाही. तुम्ही जे सांगचाल तसं वागणार, तशी बोलणार. तुमचं मन दुखाल असं कवाच वागणार नाही. आ?
आता मलाच वाटायला लागली माझीच कुठंतरी चुकी झाली की मी काल तुला म्हणलं दे विषय सोडून.
दिला की मग आता कुठं मी विषय धरलाय? दिला की जिथले तिथं सोडून. तुम्ही म्हणला म्हणून ना मी जिथले तिथं सगळं सोडलं. मी अजून पण म्हणते मी काय कुणाला बोलली नाही व. पण मला ह्याचं वाईट वाटतंय, तुम्ही सगळे एक आहे पण मी एकटी एकीकडे पडते असं मला वाटतंय. त्याला काय करायचं? तुम्ही सगळे एक झाला पण शेवटी मी एकटी इगळीकडे निघाली, ह्याचं वाईट वाटतं. मी चांगल्यासाठी बोलत होती, चांगल्यासाठी धडपडत होती, पण मी चुकीची ठरली तिच्या नजरेत, ह्याचं वाईट वाटतंय. सांगणाऱ्यांना तिचं कान वेगळं भरून तिला सांगितलं, ह्याचं वाईट वाटतंय. मी कुणाचं वाईट केलं नाही आजपर्यंत आणि इथून पुढं पण मी कुणाचं वाईट करणार नाही. पण ही देव माझ्या संग असं का घडवतोय ह्याचं वाईट वाटतंय. माझ्याच लेकरावर वाईट येळ आली, माझ्या संगच माझ्याच आयुष्यात असं का घडतंय ह्याचं वाईट वाटतंय. तुम्हाला दोष देऊन का उपयोग आहे सांगा? कोणाकडं काय अपेक्षा करायची नाही तर इथनं पुढं कशाची अपेक्षा करायची नाही. वाईट आहे हो, माणसाचा जन्म एकदाच आहे, तीन तीनदा नाही. माणूस किती पण मोठा उद्या काय घेऊन जाणार नाही, इथंच ठेवून जाणार आहे. त्याच्या पदरात काहीच नाही तरी सुद्धा माणूस असा आहे. ती बोलली मी बोलली, मी म्हणत नाही की बाबा मी जिकटी म्हणजे ती जिकटी बोलली मी बोलली नाही, मी सुद्धा बोलली आहे. जेवढं तिच्याकडनं चुकलं असेल तेवढं माझ्याकडनं पण चुकलं असेल. मी मोठी आहे, तुम्ही हजार वेळा मला म्हणायचा मोठी हाय घे सांभाळून, मोठी हाय घे सांभाळून. हो का मी आता सगळं माझ्या पदरात घेते तुम्ही म्हणताय म्हणून. का गप झाला आता?
काय आता माझ्यापाशी शब्द नाही तर तुला काय बोलू? आता तो कुशाल म्हणतीया तुम्ही सगळीजण तिघजण एक झाला, मी एकली पडली. मी जर त्यांच्यासारखा असतो किंवा त्यांच्यात मिसळलो असतो तर तुला घरात ठेवली असती.
मी चुकीचं काही केलं नाही म्हणून तुम्ही माझ्या संग आहे.
हं?
मी चुकीचं वागली नाही.
मग एवढं तरी तुला समजलं, तू कशी म्हणती एक झाला? अगं आज आपल्या लेकरा वेळ आली म्हणून ते आपल्या करता.
भलं कसं का असं पण भाव भावाला झाला, वेळेला अडचणीला पडला.
मग मी सांगत होती भावाला भावच होत असतो. आज किती जरी वाईट बोलला ना तुम्ही, भावाला भावच होत असतो. कारण की तुम्ही शेवटी एका आई बापाची लेकरं आहे, तुम्ही एका आईच्या उदरात आलेलं तुम्ही दोघं जण आहे, तुम्हाला एकामेकाला माया ही येणारच आहे. तुम्ही तुटलेला नाही किती पण कशा माय पण काय पण होऊ द्या. पण कसं आहे माहिती आहे, काय गोष्टी आहेत त्या ती तुम्हाला बोलून नाही काय.
जाऊ दे, काय शब्द आहे तर मला पण माहीत आहे, मनाला लागते तर. पण दे सोडून, अजून बी म्हणतोय, डोक्यातनं काढ, मनातनं काढ, दे सोडून एक पाऊल आपण पुढं टाकू की आपल्या आयुष्यात नवीन सुरुवात करायला. आपली लेकरं बाळ आहे ती.